तर मंडळी, मी आता आलो आहे कालिका मंदिरच्या बाहेर आणि बाहेरून तुम्ही आता व्ह्यू बघताय रामेश्वर. तर मंडळी, मी आता स्वयंभू श्रीदेव रामेश्वर आणि कालिका मंदिराच्या बाहेर आलो आहे. तर आता नमस्कार मित्रमंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी आलो आहे रत्नागिरीमधले एक फेमस प्राचीन मंदिराकडे. तर आपला आता रत्नागिरी दौरा सध्या चालू आहे आणि रत्नागिरी डायरीजमध्ये आपण आता प- पाहणार आहोत अ, रामेश्वर काळबादेवी मंदिर. तर आता मी काळबादेवीला आलो आहे आणि हे असं सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. आणि या मंदिराकडे तुम्हाला आकर्षण, खास आकर्षण म्हणजे मंदिराच्या आतमध्ये ना पाचशे किलोची घंटा आहे आणि दीडशे किलो वजनाचा सागरगोटा आहे. तर सुंदर असं स्वयंभू रामेश्वराची अ, शिवपिंडी आपल्याला बघायला मिळते इथे आणि कालिका देवीचं मंदिर पाठीमागे. आणि खास करून हे मंदिर आहे खाडीच्या बाजूला. तर चला तर मग तुम्हाला सुंदर असं मंदिर दाखवतो, आतमधून कसं आहे आणि बाहेरून सुद्धा कसं आहे ते दाखवतो. आणि खास म्हणजे कौलारू मंदिर आणि आकर्षक कोरीव काम असं मंदिर आहे. तर चला तर मग बघूया. तर मंडळी, मी आता पोचले काळबादेवीमधले काळबादेवी रामेश्वर मंदिरकडे आणि सुंदर असं निसर्गाच्या छायेत वसलेलं असं एक सुंदर असं मंदिर आहे आणि कौलारू मंदिर आणि खास करून अ, शिवाला स्मरून एक अ, मंदिर आणि रामेश्वर मंदिर आहे. तर आता तुम्हाला मी मंदिर दाखवतो. तर मंदिराच्या समोरचा आधी व्ह्यू बघू शकता. तर बरोबर मंदिराच्या समोर ही आहे सुंदर अशी खाडी आणि खाडीच्या बाजूला तुम्ही बघू शकता सुंदर असे माड वगैरे आणि ही पूर्ण खाडी आहे आणि खाडीच्या बाजूला हे अ, वसलेलं एक अ, काळबादेवी रामेश्वर मंदिर. तर ही ह्या मंदिराची आख्यायिका अशी आहे की अ, या मंदिराकडे ना अ, एका शेतकऱ्याची अ, गाय होती, ती इकडे पाना सोडायची आणि ठराविक काळानंतर ती घरी दूध द्यायला बंद झाली आणि इथेच अ, दूध वगैरे पाना सोडायची. त्याच्यामुळे नंतर या ठिकाणी अ, इथे खोदकाम चालू झालं आणि त्याच्यानंतर अ, रक्त वाहिलं तेव्हा अ, तेव्हा तिथे शिवपिंडी आढळली आणि शिवपिंडी आढळल्यानंतर या मंदिराची अ, नंतर स्थापना झाल्यानंतर मंदिर उभं केलं. अशी इकडे अ, ही आख्यायिका आहे या मंदिराची, रामेश्वर मंदिराची. आणि स्वयंभू अ, रा रामेश्वर मंदिर आहे. आणि कालिका देवीची अ, जी आख्यायिका आहे ती कालिकाची मूर्ती गोव्यावरून याच खाडीतून समुद्रामार्गे इकडे तरंगत आली आणि त्याच्यानंतर दृष्टांत दिला देवीने की इथे माझी अ, स्थापना करा आणि मंदिर उभारा. त्याच्यानंतर कालिका देवीचं इथे मंदिर उभारण्यात आलं. तर अशी अ, दोन्ही मंदिरांची आख्यायिका आहे. तर चला तर मग आता तुम्हाला मी दाखवतो मंदिरं कशी आहेत ती. तर समोर बघू शकता माझ्या पहिल्या आधी ही संपूर्ण खाडी. तर संध्याकाळचं वातावरण सुद्धा चांगलं असतं. तर आता सुद्धा वातावरण मस्त आहे. दुपारचे आता वाजत झाले एक आणि हे बघू शकता मंदिर. तर मंदिराच्या चार फूट अ, उंचावर असं हे मंदिर आहे आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर तुम्हाला तीन असे गाभाऱ्यासारखे भेटायला सभामंडप पाहायला भेटतात. तर पहिला गेलात की इकडे सभामंडप आणि दुसरा आहे अ, अंतराळ आणि तिसरा आहे गाभारा. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. आणि आता मंदिरामध्ये लवकरच आता कार्यक्रम येतोय, शिवरात्र जवळ येते आणि शिवरात्रानिमित्त इकडे भरपूर कार्यक्रम साजरे केले जाणार आहेत. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर मंदिराच्या समोर तुम्ही बघू शकता या आहे दीपमाळा.
तर मंडळी, मंदिराच्या समोर आल्यावर तुम्हाला ह्या दीपा पाहायला भेटतात आणि मंदिराभोवती आता सजावट वगैरे चालू आहे, कारण महाशिवरात्रीनिमित्त इकडे आता कार्यक्रम वगैरे सुरू होणार आहे. आणि आता मी मंदिराच्या बरोबर समोर आलो आहे आणि मंदिर बघू शकता, खास करून कौलारू मंदिर आणि मस्तपैकी मंदिर आहे आणि खाडीच्या बाजूला, त्याच्यामुळे निसर्गाचं सानिध्यात असलेलं एक मेव मंदिर आणि प्राचीन मंदिर आहे. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर मी बोललो की ह्या आता आठ पायऱ्या सोडून आपल्याला सभा मंडप लागतो, तर आता आतमध्ये जातो मी. तर मंडळी बघू शकता इथून हा आहे सभा मंडप आणि सभा मंडप बघू शकता, सुंदर असं सभा मंडप आणि सभा मंडपाच्या समोरून तुम्ही व्ह्यू बघू शकता खाडीचा. आणि मंदिर बोललो की लाकडी कोरीव काम केलेलं मंदिर. तर आता हे खांब वगैरे तुम्ही बघू शकता, लाकडी काम केलेले कोरीव काम केलेले खांब बघू शकता हे बघा. आणि इथून जेव्हा तुम्ही बसता सभा मंडपाच्या आतमध्ये जेव्हा बसता तेव्हा तुम्ही खाडीचा नजारा बघू शकताय. तर सुंदर असा सभा मंडप आहे आणि सभा मंडपाच्या नंतर तुम्हाला बघायला भेटतो तो अंतराळ. तर इकडे शिवाची सुद्धा पेंटिंग लावलेली आहे मस्तपैकी. तर तुम्हाला मी ती पेंटिंग दाखवतो, तर हे बघू शकता. तर सभा मंडपाच्या आतमध्ये आल्यावर तुम्हाला सुंदर असं हे कोरीव काम केलेले खांब बघायला भेटतात आणि त्यासोबत आता हे नवीन काम वगैरे केलेलं आहे मंदिराच्या आतमध्ये. तर आपण आता आपण जाऊया अंतराळ आणि अंतराच्या पुढे आहे गाभारा. तर तुम्हाला आतमध्ये दाखवतो की पाचशे किलो वजनाची घंटा आहे आणि दीडशे किलो वजनाचा सागर गोटा. तर दाखवतो तुम्हाला सर्व काही. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर मंडळी तुम्हाला आता मी आतमध्ये नेऊन पाचशे किलो वजनाची घंटा दाखवतो, त्याबरोबरच आपण घेऊया शिवाचं दर्शन. तर मंडळी आता मी आलो आहे अंतराळामध्ये. तर आता बघू शकता हा आहे अंतराळाचा भाग आणि इथे घंटा वगैरे लावलेले आहेत बघा. तर तुम्हाला अगोदर दाखवतो पाचशे किलो वजनाची घंटा, तर जी सतराशे सदोतीसमधली आहे, ही बघू शकता, सालसुद्धा वरती लिहिलेलं आहे.
तर हे खास वैशिष्ट्य आहे या मंदिरामध्ये. आणि या म-, या मंदिरामध्ये भजन वगैरे, कीर्तन वगैरे सगळं कार्यक्रम वगैरे असतात, ते इकडे बघू शकता. टायवर इकडे ठेवलेत. आणि आता तुम्हाला मी, अ, शिवशंकराचं दर्शन घडवतो. तर सकाळी पूजा केल्यानंतर, अ, इकडे दरवाजा बंद करतात, कारण गाभारा बंद ठेवला जातो, दिवसभर ओपन नसतो. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी शिवपिंडी. तर फोटोमध्ये तुम्हाला मी दाखवीनच, फोटो वगैरे, अ, दाखवीन की फोटोमध्ये तुम्ही बघू शकता आतमधली शिवपिंडी कशी आहे ती. तर आता तुम्हाला जेवढं, अ, दिसते तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही बघा. आणि प्रवेश, अ, द्वाराकडे तुम्ही आलात ना इकडे <clears throat> गाभाराकडे, की गाभाराच्या अंतराच्या भागाला, अ, बघू शकता उजव्या साईडला ही गणेशाची मूर्ती आणि तिकडे, अ, वाघावर बसलेली देवीची मूर्ती बघू शकता ही बघा. आणि हा बघू शकता नंदी, तर हा तुम्ही नंदी बघू शकता. तर आता आपण, अ, बाहेर जाऊया आणि बाहेर जाऊन बघूया, अ, सागर गोटा, तर जो आहे दीडशे किलो वजनाचा, तो मी तुम्हाला दाखवतो. आणि हे सिंहासन बघू शकता तुम्ही, मस्तपैकी कोरीव काम केलं. ते इकडे आता पॅक केलं, याच्यामुळे व्यवस्थित नीट दिसत नाही. तर जास्तीत जास्त तुम्हाला मी आता आतमधून दाखवलं आहे. तर कोरीव काम हे आता सगळे नवीन काम केलेलं आहे. आणि हे घंटा वगैरे बघू शकता. आणि मंदिराचा जो कलर आहे ना, जो कलर मारला आहे भिंतींना, तो एक नंबर वाटतो. तर मंदिराच्या भोवताली आता गाभाराच्या भोवताली प्रदक्षिणा मारतोय आणि तुम्हाला आतमधून मंदिर दाखवतोय. तर हे कोरीव काम तुम्ही बघू शकता, हे बघा. तर सुंदर असं हे, अं, मातीचं असं सुंदर असं हे रामेश्वर काळबा देवी मंदिर. तर आता आपण जाऊया बाहेर. तर आता तुम्हाला म-, मंडळी बाहेर जाऊन दाखवतो सागर गोटा कसा आहे तो, दीडशे किलो वजनाचा. तर तो कोणालाही एका माणसाला उचलायला जमत, जमत नाही. तर आता आपण जाऊया बाहेर. आणि बाहेर जाताना तुम्ही बघू शकता या सभा मंडपातून किती सुंदर निसर्गाचा व्ह्यू दिसतोय ते. तर समोर, अ, सभा मंडपात तुम्ही बसलात ना की हा एक नंबर व्ह्यू दिसतो. आणि मी आता आलो त्या ब्रिजवरून, तो मेन ब्रिज आहे हायवेचा, आणि तिथूनच गाड्या जातात गणपतीपुळे साईडला. आणि समोर खाडी बघू शकताय. तर समोर मंडळी खाडी बघू शकताय, एक नंबर वाटतं. आणि संध्याकाळी जर तुम्ही आलात तर इथे बसायला छानच वातावरण आहे. तर आता आपण बघूया, अ, सागर गोटा तो दगड कुठे आहे तो.
तर मंदिराच्या बाहेर आल्यावर तुम्ही निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता आणि महाशिवरात्रीला इथे मोठ्यात मोठे कार्यक्रम साजरे केले जाणार आहेत. तर बघा किती सुंदर मंदिर आहे आणि चार फुटाच्या वरती हे मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. तर सुंदर असं मंदिर आज तुम्हाला दाखवण्याचा योग आला आणि मला सुद्धा हे मंदिर पाहायचं होतं. तर त्या ब्रिजकडून मी तुम्हाला बोललो की इकडे एक ब्रिज आहे, तर त्या ब्रिजकडून मी बघायचो रत्नागिरीला असताना कुठलं मंदिर आहे ते, पण आलो नव्हतो. पण आज हा योग आला इकडे यायचा. तर आता आपण जाऊया कालिका देवीच्या मंदिराकडे. तर खाडी बघू शकता मंडळी, बघा. तर इकडे आता या साईडला एवढं पाणी नाही, त्या समोर पाणी आणि बोट बघू शकता, हे बघा बोटी. तर आता आपण जाऊया कालिका देवीच्या मंदिराकडे आणि तिथे तुम्हाला देवीचं दर्शन घडवतो. तर दोन्ही देवाच्या गाभाऱ्याकडले जे पाषाणाचे जे फोटो वगैरे आहेत ना ते तुम्हाला मी दाखवतो, कारण इकडे आता स्वयंभू रामेश्वर मंदिराच्या आतमधल्या गाभाऱ्याला लॉक होते, त्याच्यामुळे तुम्हाला आतमधून व्ह्यू दाखवू शकलो नाही, पण फोटो तुम्ही नक्की बघा. तर आता मी आलोय मंदिराच्या बॅक साईडला, मागच्या साईडला आलोय. तर आता मंदिर मागच्या साईडने तुम्ही बघू शकता, स्वयंभू रामेश्वर मंदिर हे बघा. तर सुंदर असं कौलारू मंदिर आणि या कौलारू मंदिराच्या मागेच ना आहे श्री कालिका मंदिर, हे बघा. तर या मंदिराचं बांधकाम आता नवीन करण्यात आलं आहे आणि मूर्ती सुद्धा नवीन आहे. जी जुनी मूर्ती आहे ती वाटतं पाठीमागे आहे आणि समोर सुद्धा एक मूर्ती आहे. तर आता मंडळी मी आतमध्ये जातोय आणि देवीचं दर्शन घेऊया. तर ही बघू शकता देवीची मूर्ती. तर आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर आणि बाहेरचा परिसर बघूया. तर मंडळी मी आता आलोय कालिका मंदिरच्या बाहेर आणि बाहेरून तुम्ही आता व्ह्यू बघताय रामेश्वर मंदिराचा. आणि आता मी कालिका मंदिराच्या पाठीमागे जातो आणि पाठीमागे सुद्धा एक मूर्ती आहे, ती तुम्हाला मी दाखवतो. ती मला वाटतं ती कदाचित मूर्ती जुनी असेल, तर तुम्हाला दाखवतो ती सुद्धा मूर्ती. आणि मंदिराच्या कालिका मंदिराच्या बरोबर हे असं बघू शकता निसर्गरम्य असं वातावरण. तर आता पर्यटक वगैरे यायला सुरुवात झाली आहे, कारण आता लवकरच कार्यक्रम वगैरे सुरू होणार आहेत. तर पाठीमागे आल्यावर ही तुम्हाला बघायला भेटते मूर्ती, ही बघू शकता. तर मला वाटतं हीच मूर्ती असेल जुनी.
तर ही सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता. आणि दीडशे किलो वजनाचा जो सागरगोटा दगड आहे तो सुद्धा आपल्याला बघायचा आहे. आणि आता कार्यक्रम वगैरेची बॅनर इकडे लावलेले आहे बघा. आता इकडे लवकरच कार्यक्रम वगैरे सुरू होतील शिवरात्रीनिमित्त. तर बघू शकता श्रीदेव रामेश्वर महाशिवरात्रोत्सव काळबादेवी. तर मंडळी जास्तीत जास्त दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. मंदिर दोन्ही मंदिरे तुम्हाला दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे. आणि जो तुम्हाला बोललो आहे की दीडशे किलो वजनाचा जो सागरगोटा जो दगड आहे ना, तो आहे बरोबर कालिका देवीच्या समोर आणि रामेश्वर मंदिराच्या बरोबर बाजूला आहे. तर तो दगड आहे हाच, हा बघू शकताय. तर हा जो दगड आहे ना तो दीडशे किलोचो दीडशे किलो वजनाचा दगड आहे. तो एकटा माणूस कोणीच उचलू शकत नाही. तर खास जे आकर्ष आकर्षण होतं ते तुम्हाला मी सर्व दाखवलं या मंदिराबद्दल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच एक कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त या प्राचीन मंदिरांना तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की शेअर करा. तर आता जाऊया पुढे आणि पुढे आता जातोय आपण गणपतीपुळेला आणि गणपतीपुळेला बघू काय काय बघायला भेटतं ते. तर चला तर मग असेच व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की व्हिडिओ शेअर करा. तर मंडळी मी आता स्वयंभू श्रीदेव रामेश्वर आणि कालिका मंदिराच्या बाहेर आलो आहे. तर आता बघू शकता माझ्यासमोर प्रवेशद्वार. तर आता प्रवेशद्वाराच्या समोर ना तुम्हाला सुंदर असा अथांग समुद्र पाहायला भेटतो आणि तिथे आहे काळबादेवी बीच. तर आपण आता जाऊया तिकडे. तर एक नंबर वातावरण वाटतो इथूनच बघून समुद्र. तर हे आहे काळबादेवी बीच. तर सरूची झाडं बघू शकता मस्त वेगळे आणि सुंदरच वातावरण आहे. तर हे वातावरण तुम्हाला पाहायला भेटतं मंदिराच्या बरोबर समोर. मंदिरा म्हणजे मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे तुम्ही जेव्हा येता पहिलाच तेव्हाच हे पाहायला भेटतं. आणि आता बघू शकताय किती भारी नजारा आहे तो. तर आज एक नंबरच वाटलं. रत्नागिरीत एवढी वर्ष राहिलो पण हे सगळं बघितलं नव्हतं, तर आज योग आला. तर बघा किती भारी वाटतोय ते समुद्र, एक नंबरच. तर मंडळी नक्की व्हिजिट करा कालिका देवी मंदिरला, म्हणजे स्वयंभू श्रीदेव रामेश्वर मंदिरला. तर काळबादेवीला सर्वांनी नक्की या. तर आता तुम्हाला समुद्राचा नजारा दाखवतो. तर बघा केवढा भारी नजारा आहे बघा. आणि समुद्र बघू शकता मस्तपैकी. आणि हे आहे काळबादेवी बीच.
हे बघू शकताय सुंदर असं. आणि बीचच्या बाजूला मस्तपैकी बसायला वगैरे जागा भरपूर आहे. इथे दगड वगैरे टाकले आहेत आणि लांब लचक असा सुंदर असा बीच आपल्याला पाहायला भेटतो. तर संध्याकाळच्या आलात तरी तुम्हाला एक नंबर वातावरण आहे बसायला. तर नक्की या आणि या या ठिकाणाला ना व्हिजिट करा, कारण ही ठिकाणं बघण्याचं खरोखरच मजा आहे ही ठिकाणं बघण्यासाठी. त्याच्यामुळे नक्की व्हिजिट करा काळबादेवीला. तर आज तुम्हाला सर्व काही दाखवलं काळबादेवी येथे काय काय आहे ते आणि काळबादेवी बीच आणि त्यासोबतच ही दोन मंदिर आहे, स्वयंभू श्रीदेव रामेश्वर आणि कालिका देवी मंदिर. तर दोन्ही मंदिरांना व्हिजिट करा. तर आता आपण जाऊया पुढच्या लोकेशनला. तर असेच व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटसुद्धा करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअरसुद्धा करा.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच एक लाईक करून सांगा आणि व्हिडिओसाठी जास्तीत जास्त कॉमेंटसुद्धा करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन आलात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशी नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.